त्याच्यानंतर खाली जाताना बऱ्याच मोटरसायकल लागलेले आहेत इथं समोर, त्या मोटरसायकल काढून घ्यायच्या. तुम्ही तुमचे हँडल लॉक केलेले आहेत, गाडी काढता येणार तरी सर्वांना सूचना आहे, आपापल्या मोटरसायकली काढून घ्या रस्त्याच्या बाजूला. नामदेव साळवान डोणगाव या भक्तांनी 200 रुपये देणगी दिली, धन्यवाद. रामभाऊ बापूराव कोरटकर या भाविक भक्तांनी 100 रुपये देणगी दिली, धन्यवाद. खुरगेवाडीच्या लेझिम डाव एकदम उत्कृष्ट असा चालू आहे, त्यांच्याही धन्यवाद. समर्थ आजीनाथ मांढरे या भाविक भक्तांनी 200 रुपये देणगी दिली, धन्यवाद.